नमस्कार. Channel B आयोजित आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटलचे गोकुळ I V F प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, आपलंही पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की मुलगी थोडी मोठी झाली आहे, बारा तेरा वर्षाची झालेली आहे, पौगंडावस्थामध्ये आलेली आहे आणि आता तिला ती मॅच्युरिटीच्या दिशेनं एक पाऊल पुढं टाकती आहे, तिचे पिरियड्स यायला सुरुवात होती आहे. तर त्यावेळेला काळजी कशी घ्यायची ह्याबद्दल तुम्ही सांगितलं, घरच्यांनी काळजी कशी घ्यायची, विशेषतः आईनं तिला काय काय समजावून सांगणं गरजेचं आहे याबद्दल सांगितलं. आणि यामध्ये तुम्ही एक खूप छान उल्लेख केलेला होता आणि तो मला जास्त भावला आणि तो पुन्हा एकदा मी इथं सगळ्यांच्यासाठी सांगू इच्छिते. ते म्हणजे की डॉक्टर म्हणाले होते की शहरामध्ये बऱ्याच जणांना बऱ्याच पद्धतीचं ज्ञान असतं, विशेषतः बारा तेरा वर्षाच्या ज्या मुली आहेत तर त्यांना सुद्धा शाळांमधनं अनेकदा आरोग्यविषयक माहिती जी आहे तर ती दिली जात असते. पण चॅनल बीचा रीच हा खेड्यापाड्यापर्यंत आहे आणि Kolhapur चा विस्तार बघता अगदी दुर्गम भागामध्ये सुद्धा जिथं चॅनल बी दिसतं तर तिथल्या लोकांच्यासाठी म्हणून आपल्याला खरं तर हे ज्ञान पोहोचवणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितलं की आईनं मुलीबरोबर मैत्री केली पाहिजे आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत. बेसिकली मला पहिला एक प्रश्न असा विचारायचा आहे या संदर्भातलाच की पिरियड्स येतात म्हणजे नेमकं काय होतं?
आता आपण जर काय गर्भाशयाची स्त्री शरीरामधली रचना जर बघितली तर आपण आता हे या चित्रामध्ये पाहणारच आहोत. तर त्यामध्ये गर्भाशय जे आहे याचे भाग असे आहेत की गर्भाशयाचा फंडस म्हणजे वरचा भाग, त्यानंतर गर्भाशयाची बॉडी आणि गर्भाशयाचं मुख. आणि हे मुख जे आहे हे बाह्यांगाला एका नळीद्वारे म्हणजे जनन मार्गाद्वारे म्हणजे जोडलेलं असतं. आणि त्याचबरोबर ह्या गर्भाशयाला दोन्ही बाजूला दोन गर्भनलिका असतात. तर या गर्भाशयाच्या आतलं जे अस्तर आहे हे अस्तर जे आहे हे म्हणजे जेव्हा बायोलॉजिकल क्लॉक सुरू होतं, म्हणजे गेल्या वेळेसच सांगितलं आहे तुम्हाला की म्हणजे हायपोथॅलॅमस, पिच्युटरी, ओव्हेरियन ॲक्सिस म्हणजे हे सुरू होण्याचं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे हे एकदा सुरू झालं की म्हणजे त्याचे जे हॉर्मोन्स म्हणजे हायपोथॅलॅमस जे आहे हे पिच्युटरीला स्टिम्युलेट पण करतं आणि ते ब्लॉक पण करतं. तसंच म्हणजे पिच्युटरीमधले जे हॉर्मोन्स आहेत म्हणजे एफ एस एच आणि एल एच हे स्त्री बीजांडकोशाला स्टिम्युलेट करत असतात.
हं, हं.
आणि स्त्री बीजांड कोशामधून जो स्त्रवणारा इस्ट्रोजन आहे त्या इस्ट्रोजनच्या होणाऱ्या म्हणजे जे प्रमाण आहे ह्या प्रमाणावरती म्हणजे त्याला निगेटिव्ह फीडबॅक आपण म्हणतो. या निगेटिव्ह फीडबॅकमुळे जेव्हा ते वाढलेलं असतं इस्ट्रोजन त्यावेळेस मग एल एच नावाचा म्हणजे हॉर्मोन सिक्रेट होतं आणि एल एच म्हणजे हा स्त्रीबीज निर्मितीचा ट्रिगर असतो.
ओ.
पण सुरुवातीच्या काळामध्ये हे अजून म्हणजे सेट झालेलं नसतं. मग ते झालेलं नसल्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये ॲनोव्ह्युलेटरी सायकल्स म्हणजे स्त्रीबीज निर्मिती होत नाही आणि जेव्हा स्त्रीबीज निर्मिती होत नाही तेव्हा हा स्त्रीबीजा स्त्रीबीजांड कोशामधून प्रोजेस्ट्रॉन स्त्रवत नाही आणि प्रोजेस्ट्रॉन जे आहे हे प्रोजेस्ट्रॉनच त्या गर्भ गर्भाशयाच्या आतलं जे अस्तर आहे कारण एंडोमेट्रियम आहे त्याला हे म्हणजे गर्भधारणा करण्यासाठी म्हणजे तयारी करण्यासाठी ते असतं.
हं, हं.
आणि ज्यावेळेस गर्भ तयार झालेला नसतो तेव्हा ते सिग्नल देतं की आता हे झडून जायला काय हरकत नाही.
ओ. हं, हं.
पण ॲनोव्ह्युलेटरी सायकलमध्ये प्रोजेस्ट्रॉन स्त्रवत नसल्यामुळं त्या एंडोमेट्रियमची किंवा आतल्या ज्या अस्तराची अमर्याद वाढ व्हायला सुरू होते आणि काही काला कालावधीनंतर ती वाढ म्हणजे अशक्य झाल्यानंतर त्याला ब्रेक थ्रू ब्लिडिंग होतं आणि मग ते ब्लिडिंग होतं.
हं, हं, हं.
म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये इरेग्युलरली इरेग्युलर पाळी असती, कारण हे सगळं सायकल आणि हे क्लॉक हे सेट होण्यासाठी कमीत कमी एक वर्ष ते दोन वर्षाचा कालावधी लागतो.
हो.
त्यामुळे सुरुवातीला म्हणजे ज्या मुलीला पदर आला की त्यांच्या ज्या माता आहेत ह्या म्हणजे घाबरून जातात की डॉक्टर तिची पाळी बघा दीड महिना झाला, दोन महिने झाला, इरेग्युलरली इरेग्युलर येते किंवा तिला आलेलीच नाही म्हणून मग डॉक्टरांच्याकडे धाव घेतात.
हं. हं, हं, हं.
पण हे म्हणजे साहजिक आहे, म्हणजे मासिक पाळी सुरू झाल्याच्या कालावधीमध्ये एक दोन वर्ष आणि जेव्हा रजोनिवृत्ती होणार आहे तेव्हासुद्धा ॲन्युलेटरी सायकल्स होतात, मग तेव्हासुद्धा हे इरेग्युलॅरिटी असते.
हं.
तर त्यामुळे ह्या इरेग्युलॅरिटी रजोनिवृत्तीच्या काला काळातसुद्धा होणं आणि जेव्हा पदर येतो किंवा जेव्हा मासिक पाळी पहिली मिनार्के जेव्हा होतं त्यावेळेससुद्धा इरेग्युलर होणं हे त्या म्हणजे नॉर्मल आहे.
हं.
म्हणजे त्याचं एवढं भिवून जायचं काय कारण नाही. फक्त सगळं व्यवस्थित चाललेलं आहे की अतिरिक्त रक्तस्रावामुळं तिला ॲनिमिया होत नाही आहे का, तिचा आहार व्यवस्थित आहे का, तिचं हायजीन बरोबर आहे का, म्हणजे स्वच्छता व्यवस्थित ठेवते काय का, हे एवढं बघितलं तरी बास आहे.
हं. तब्येत चांगली आहे का तिची हे बघणं गरजेचं आहे.
आणि इरेग्युलर झालं तर एवढं भ्यायचं काय कारण नाही.
पण बऱ्याच जणींना असं होतं की जे आपण ठरलेलं एक वय म्हणतो की बाराव्या तेराव्या वर्ष हे मॅच्युरिटीचं वय आहे, पण काही जणींना याहीपेक्षा उशिरा पिरियड्स येतात, तर त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
हां, ते उशिरा पिरियड्स येतात म्हणजे बायोलॉजिकल क्लॉक जरा उशिरा सुरू होतं, पण काही काही जर समजा पंधरा सोळाव्या वर्षापर्यंत जर काही मासिक पाळी नाही आली तर मग मात्र ते अलार्मिंग आहे.
हं.
म्हणजे त्याचे विविध कारणं कोणती आहेत हे शोधणं गरजेचं असतं.
हं.
आणि सगळ्यात पहिलं म्हणजे तपासणी, पहिली तपासणी कुठली करावी तर एक सोनोग्राफी करून घ्यावी. पोटावरून सोनोग्राफी केली जाते, म्हणजे गर्भाशय नॉर्मल आहे का, स्त्रीबीजांडकोश आहे का, एवढ्या दोन गोष्टी जर काय समजा असल्या तर समजा पंधरा सोळा वर्षानंतरसुद्धा काही कालावधीनंतर मासिक पाळी येऊ शकते. पण ते जर काय गर्भाशय जागेवर दिसलंच नाही तर मग मात्र वेगवेगळ्या तपासण्या किंवा हार्मोनचे प्रादुर्भाव असतात, म्हणजे थायरॉईडचे सुद्धा काही प्रादुर्भाव असतात, काही म्हणजे जेनेटिक प्रॉब्लेम असतात की हे म्हणजे तिथे कुठल्या तरी एका स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाऊन सोळाव्या वर्षापर्यंत जर मासिक पाळी नाही आली तर तेव्हा मात्र हे म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि त्याच्या तपासण्या करणं हे गरजेचं असतं.
अच्छा, पण काही जणींना दुर्दैवानं पिरियड्स येतच नाहीत, असं काही होऊ शकतं?
हो, त्याला रॉकिटान्स्की सिंड्रोम म्हणतात की ज्याच्यामध्ये तिचे स्त्रीबीज बीजांड जे आहेत हे तयार होतात, परंतु गर्भाशय तयार व्हायच्या ज्या काय मुलेरियन डक्ट आहेत त्या डक्ट विकसित होतच नाहीत.
हं. बरं. हं.
म्हणजे त्या मुलींना म्हणजे गर्भाशयच नसतं, जननमार्ग असतो परंतु गर्भाशय नसतं.
हं. बरं.
काही मुलींना गर्भाशय पण नसतं आणि जननमार्ग पण नसतं. पण हा खरोखर म्हणजे असा डिस्कस करण्यासारखा विषय नाही आहे.
विषय नाहीये, बरोबर.
हा ज्या त्या म्हणजे पेशंटबरोबर म्हणजे ते आपण त्यांच्याशी चर्चा करणे हे जास्ती संयुक्तिक होईल असं मला वाटते.
त्या पेशंट बरोबरच हा. बरोबर. अ, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या हॉस्पिटलमध्ये अशा अनेक केसेस येत असतील, अ, जसं अ, काही जणींना पिरियड्स उशिरा येतात म्हणून काही पेशंट आलेले असतील. या सगळ्यामध्ये साधारण अ, शास्त्रीय कारण काय असेल हे तुम्ही तर आत्ता सांगितलं की काय होऊ शकतं आणि कशामुळं, ही एक ढोबळमानानं कारणं झाली. पण आत्ताच्या जीवनशैलीमध्ये अशी काही कारणं तुम्हाला आढळली आहेत का?
आता सगळ्यांना सर्वश्रुत आहे ते म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम.
हं.
हा फार म्हणजे P C O P C O S म्हणायचं, पूर्वी P C O D म्हणायचे, आता पी सी ओ एस म्हणतात.
म्हणजे ज्याला आपण P C O D, P C O S, हां.
म्हणजे वैद्यकीय शास्त्रानं त्या पी सी ओ डीच्या ऐवजी पी सी म्हणजे डिसीज म्हणलं की थोडी भीती वाटते म्हणून त्याला सिंड्रोम असं म्हणतात.
हां. <laughs> सिंड्रोम म्हटलंय.
तर हा सिंड्रोम म्हणजे बऱ्याच गोष्टींचा म्हणजे म्हणजे थोडक्यात कॉकटेल आहे.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे की स्त्रीबीज निर्मिती होत नाही, म्हणजे स्त्री बीजांड कोशामध्ये छोटी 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 म्हणजे सिस्ट तयार होतात, म्हणजे सात मिलीमीटरपेक्षा छोटी, आणि ती बरोबर पेरिफेरीला बरोबर अशा एखाद्या माळेप्रमाणे सोनोग्राफीवर दिसतात.
हं. बरोबर. पण डॉक्टर, मला असं वाटतं की आत्ता खरं तर वेळ झालेली आहे एका ब्रेकची आणि ह्याच्याबद्दलचं जे काही डिटेल आन्सर आहे ना, तर ते आपण ब्रेक नंतर घेऊया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्यमंत्र मध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी आयव्हीएफ म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फाब्रॉइड म्हणजे काय, दोन सिजर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि डॉक्टर, तुम्ही सांगत होतात पी सी ओ एस बद्दल की जे संपूर्ण छोटे छोटे हे असतात आणि त्यांची एक चेन बनलेली असते.
तर पी सी ओ एस जे आहे ना, हे आता सध्या खूप कॉमन झालेलं आहे.
हं.
आणि का कॉमन व्हायच्या मागं कारण एकच आहे, ते म्हणजे म्हणजे पुन्हा तेच म्हणजे आहार. म्हणजे आपला ॲक्च्युली पुण्यामध्ये एक डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांनी एक म्हणजे हा स्टडी केला होता. तर त्यांनी काय संशोधन केलं होतं की आपण म्हणजे ब भारतीय जी ह्या द्वीपावरची माणसं आहोत, तर त्यांना उपासमारी हे जेनेटिकली हे उपासमारी ही होती.
हं.
म्हणजे जर पूर्वीचा काळ जर तुम्ही बघितला तर त्या काळामध्ये म्हणजे फॅटयुक्त किंवा हे चरबीयुक्त आहार नव्हता जास्ती. मग नंतर बऱ्याच वेळेस म्हणजे स्केरसिटी असायची.
बरोबर.
मग त्यामुळं आपला आपलं शरीर जे आहे त्याची जी जडणघडण जी आहे जेनेटिकली ही उपासमारीसाठी म्हणजे तयार झालेली आहे.
म्हणजे भारतीय उपखंडातली.
हा भा भारतीय उपखंडातले. परंतु आता आपण मुबलक प्रमाणामध्ये आपला अन्न मिळतं, मुबलक प्रमाण प्रमाणात चरबीयुक्त अन्न मिळतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वी लहानपणी आम्ही मैदानावर खेळायला जायचो, ते आता मैदानाचे खेळ संपलेले आहेत. सगळे ह्याच्या घरी आले की टी व्ही, मोबाईल ह्याच्यावरच आहेत. म्हणजे व्यायाम जास्तीत जास्त ह्या इंडेक्स फिंगरला तेवढा होतो, म्हणजे बटणं दाबायला. तर त्यामुळं हे सगळं जे झालेलं आहे की नाही त्याचा हा परिपाक आहे.
<laughs>
आणि त्यामुळं आणि प्लस आपण जेनेटिक म्हणजे आपला आहार कमी असायला पाहिजे होता, तो आहार वाढलेला आणि व्यायाम कमी, ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाफ होऊन सध्या हे पी सी ओ एस जास्ती प्रमाणात दिसतं.
हं.
पण त्याच्यामध्ये आणि एक व्हेरिएशन आहे, lean and thin P C O D म्हणून पण आहे.
हं.
ते म्हणजे फार क्लिष्ट आहे ते, म्हणजे त्याचे हॉर्मोनल चेंजेस आणि हे आपण काही इथे म्हणजे सा म्हणजे समजावून सांगणं फार अवघड आहे. मग त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना की ज्या म्हणजे लहानपणापासूनच छान बाळसेदार मुलगी आहे बरं का, बाळसेदार मुलगी आहे. हे बाळसेदार मुलगी जी दिसत आहे तिचं बाळसं जर काय म्हणजे वयात येईपर्यंत जर राहिलं तर she is prone for P C O S.
हं. हो.
मग त्यामुळं तिला जास्तीत जास्त व्यायामाची सवय लावणे, बरोबर बॅलन्स डाएट करणे, high fibre, low calorie, low fat असा डाएट त्यांना जर दिला तर त्या पी सी ओ एस होण्याचं प्रमाण खरोखरच कमी होतं आणि त्या इरेग्युलर ज्या काय मासिक पाळी आहे याचा प्रादुर्भावसुद्धा थोडासा कमी होतो.
हं. अच्छा. याला जोडूनच एक वेगळा पद्धतीचा प्रश्न आहे की बरेचदा असं होतं की मुलगी वयात आल्यानंतर सुद्धा जसं तुम्ही मगाशी सांगितलं की सुरुवातीला काही वेळेला पिरियड्स हे अनियमित असतात, पण ते एक कारण सोडल्यानंतर कधी कधी अचानक पिरियड्स थांबतात आणि परत काही कालानं सुरू होतात, तर त्याच्या मागची कारणं काय असतात?
फर्टिलिटी पिरियड जो आहे म्हणजे जेव्हा स्त्रीबीज निर्मिती झाल्यापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत मेडिकल सायन्स एकच सांगतं की you have to rule out pregnancy.
हं. हं, हं.
सगळ्यात कॉमनेस्ट कॉज जे आहे हे गर्भधारणा आहे.
ते प्रेग्नन्सी.
मग गा गर्भधारणेनंतर हॉर्मोन्स चेंजेस आहेत, म्हणजे हे आपले थायरॉईडचे चेंजेस आहेत कारण किंवा मग बाकीचे हॉर्मोन्सचे चेंजेस आहेत. ह्या बऱ्याच इरेग्युलर मेन्सेससाठी खरं तर म्हणजे स्त्रीबीज निर्मिती होणाऱ्या प्रत्येक स्त्रीचं रेग्युलरली मासिक पाळी येते. आता काही लोकांना एकवीस दिवसाची पण पाळी असते, रेग्युलरली एकवीस दिवसाची पाळी, एकवीस दिवसाची पाळी रेग्युलर हे नॉर्मल, अठ्ठावीस दिवसाची रेग्युलर येणारी पाळी ही सुद्धा नॉर्मल, पस्तीस दिवसाची रेग्युलर येणारी पाळी ही सुद्धा नॉर्मल, रेग्युलरली पंचेचाळीस दिवसापर्यंत येणारी पाळीला सुद्धा नॉर्मल मासिक पाळी आपण गृहीत धरतो.
नॉर्मल. हो.
कारण त्याचं कसं आहे की मासिक पाळीचा ट्रिगर जो आहे हा स्त्रीबीज निर्मिती हा आहे.
हं, हं.
तर आता आपण साधारणपणे अठ्ठावीस दिवसाची जी मासिक पाळी असते त्या अठ्ठावीस दिवसाच्या मासिक पाळीला बरोबर चौदाव्या दिवशी स्त्रीबीज निर्मिती होते. चौदाव्या दिवशी जर स्त्रीबीज निर्मिती झाल्यानंतर जर गर्भधारणा जर झाली नाही तर बरोबर तिथल्यापासून त्या दिवसापासून चौदाव्या दिवशी मासिक पाळी सुरू होते. म्हणजे स्त्रीबीज निर्मिती हा चौदाव्या दिवसानंतर येणाऱ्या मासिक पाळीचा बटन आहे किंवा ट्रिगर आहे असं आपण म्हणूया. त्या कालावधीत जर काय समजा गर्भधारणा झाली तर मासिक पाळी येणार नाही.
येणार नाही.
तसंच आता समजा तुम्ही एकवीस दिवसाची रेग्युलर पाळी आहे तर अशा स्त्रियांमध्ये सातव्या दिवशी सातव्या दिवशी स्त्रीबीज निर्मिती होते, कारण पुढचा कालावधी जो आहे तो फिक्स आहे.
दहा अकरा. हं. बरोबर. हां, हां, हां.
समजा आता पस्तीस दिवसाची पाळी आहे तर पस्तीस दिवसाच्या स्त्रीमध्ये एकवीस एकविसाव्या दिवशी स्त्रीबीज निर्मिती होते.
हं, हं.
एकवीस अधिक चौदा म्हणजे हा चौदा दिवसाचा जो कालखंड आहे हा पुढचा फिक्स आहे, म्हणजे मासिक पाळीच्या अलीकडचा नाही.
तो फिक्स आहे. हां, हां. अलीकडचा निश्चित नाही.
पण त्या प्रत्येक स्त्रीच्या रेग्युलर किती दिवसांनी पाळी येते त्याप्रमाणे त्यांनी हे कॅल्क्युलेट करायचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे किती जरी दिवसाची जरी रेग्युलर येणारी पाळी असली तर पुढच्या पाळीपासून चौदा दिवस मागे यायचं आणि तेव्हाचा जो तो तो दिवस आहे त्या दिवशी स्त्रीबीज निर्मिती होत असते. आणि हे माहिती असण्याच्या मागचं कारण एक फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे ज्यांना गर्भधारणा करून हवी आहे त्यांना त्या काळामध्ये गर्भधारणेसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, आणि ज्यांना गर्भधारणा नको आहे त्यांना त्या कालावधीमध्ये म्हणजे हां गर्भधारणा होणारे जे काय हे आहेत प्रोसेस आहे किंवा म्हणजे समागम करणे ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड कराव्या लागतात.
हं. त्यांनी ते अव्हॉइड करणं गरजेचं आहे.
म्हणून प्रत्येक स्त्रीनं आपली खरं सांगायचं तर माझं असं म्हणजे सगळ्या स्त्रियांना असं एक म्हणजे खरोखर कळकळीची एक विनंती आहे, खरं सांगतो तुम्हाला, की कित्येक स्त्रियांना आपल्या मासिक पाळीची तारीख माहीत नसते.
हो.
मग डॉक्टरांना त्याच्यावरून कॅल्क्युलेशन करणं फार अवघड जातं.
<chuckles> हं, हं, हं.
मग त्यांनी खरं आपल्या घरामध्ये कुठल्या तरी कॅलेंडरवरती आपल्या मासिक पाळीला ची तारीख प्रत्येक तारीख ही तिथे लिहून ठेवावी आणि मी लिहून ठेवावी किंवा त्याच्यावर टिक मार्क करावा, म्हणजे त्यांच्यासुद्धा लक्षात येणार की आपल्याला मासिक पाळी रेग्युलरली येते किंवा नाही, इरेग्युलर येते किंवा म्हणजे इरेग्युलरली इरेग्युलर येते का रेग्युलरली इरेग्युलर येते, ते म्हणजे असं हे कळलं पाहिजे.
हं. म्हणजे त्याची नियमितता, अनियमितता हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हां, म्हणजे कालावधी किती म्हणजे एकवीस दिवसापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत कितीही असू दे, पण तो रेग्युलरली तितक्या दिवसांनी येत असेल तर ते नॉर्मल.
हं. बरोबर.
मग त्या त्याच्या हिशोबाने आपण ते स्त्रीबीज निर्मितीचा जो कालावधी आहे तो आपण त्यातनं शोधू शकतो आणि त्याप्रमाणे आपल्याला म्हणजे उपचार करता येतात त्याप्रमाणे.
बरोबर. हे सगळं विचारण्यामागचं मध्ये तुम्ही अजून एक अ, शब्द सांगितलेला होतात आणि तो म्हणजे थायरॉइड.
होय
की अ, अनियमितता जी असते, जसं तुम्ही म्हणालात की प्रेग्नन्सी जर का म्हणजे थोडक्यात गर्भधारणा जर का झाली तर पिरियड्स येणार नाहीत, पण तसंच थायरॉइड हा सुद्धा एक मोठा घटक आहे या सगळ्यामध्ये.
होय, हाय थायरॉईडचे जे हे आहेत म्हणजे काय म्हणतात त्याला हॉर्मोन्स आहेत, थायरॉईडचा सुद्धा मासिक पाळीवरती निश्चितपणे परिणाम होतो.
हं.
हायपोथायरॉइड म्हणजे ज्याच्यामध्ये थायरॉईडच्या ग्रंथीमधून टी थ्री टी फोर नावाचं जे काय हॉर्मोन आहे हे जेव्हा कमी प्रमाणात म्हणजे स्त्रवायला सुरू होतं तेव्हा शेवटी आपला पिच्युटरी माहिती आहे तुम्हाला, पिच्युटरीमधून म्हणजे टी एस एच नावाचा जो स्त्राव आहे हा वाढायला सुरू होतो.
बरोबर. हं.
हं, हं.
आणि मग टी एस एच नावाचा स्राव जेव्हा वाढतो, म्हणजे टी एस एचचं प्रमाण जे आहे ते रक्तातलं वाढतं थोडक्यात.
हं, हं.
मग ते म्हणजे आपण ओळखायचं कसं, तर याच्यामध्ये काही म्हणजे मासिक पाळी इरेग्युलर जे असेल त्या स्त्रीला आपण विचारायला लागतं की तुला म्हणजे थंडी सहन होते का, किंवा तिचं वजन वाढायला लागलेलं आहे का, कारण हायपोथायरॉइडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात.
बर. हं.
हायपरथायरॉइड म्हणजे ज्यावेळेस त्या ग्रंथीचं म्हणजे हॉर्मोन्स वाढतात तेव्हा अगदी त्याच्या उलटं होतं, म्हणजे स्त्रीचं वजन कमी होतं, मग त्यानंतर ती धडधडायला लागते, तिचा हार्ट रेट वाढतो. आणि हायपोथायरॉइड जेव्हा होतं तेव्हा त्याच्यामध्ये हार्ट रेट कमी होतो, म्हणजे स्लीपिंग पल्स रेट, जेव्हा तुम्ही झोपला असाल तेव्हा तुमची रेग्युलरची पल्स आहे ती साठपेक्षा पण कमी व्हायला सुरू होती, मग वजन वाढायला लागतं, मासिक पाळी इरेग्युलर व्हायला लागते, तुम्हाला इंटॉलरन्स टू कोल्ड म्हणजे थंडी तुम्हाला सहन होत सहन होत नाही.
ओ. हं, हं. थंडी वाजायला लागते.
ह्या अशा सगळ्या थोड्या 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 गोष्टी ज्या आहेत की नाही याच्यामध्ये हे चेंजेस म्हणजे आढळतात आणि त्याच्याबरोबर मासिक पाळीसुद्धा इरेग्युलर होते. त्याचबरोबर वंध्यत्वावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, म्हणजे गर्भधारणा व्हायलासुद्धा ह्या हायपोथायरॉइडमुळे परिणाम होतो. तेव्हा आता तर जन्मल्याबरोबरच थायरॉइडचे हॉर्मोन्सची तपासणी आता सुरू केलेली आहे. कारण समजा त्या बाळाला हायपोथायरॉइड जर असेल तर त्याची बुद्धीसुद्धा म्हणजे चांगली वाढू शकत नाही.
हं.
म्हणजे थायरॉइडबद्दल मला वाटते भरपूर बोलायला हवं आहे
ओ, म्हणजे हा पण हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे या संपूर्ण आरोग्यावर थायरॉइड हा सध्याच्या काळामध्ये खूपच अ, त्रासदायक आहे लोकांच्यासाठी, असं नाही वाटत?
आणि त्रासदायक आहे. आणि खरंच हल्ली हायपोथायरॉइडसुद्धा म्हणजे त्याचीसुद्धा जे प्रॉबेबिलिटी आहे किंवा ह्याच्या समाजामध्ये हायपोथायरॉइडचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं, हं.
मग ह्या याचंसुद्धा कारण म्हणजे आहारामधून पोल्युशन ह्या सगळ्या गोष्टी आहेच आहेत.
ओ. म्हणजे
तर ते पण थायरॉइडबद्दल मी तुम्हाला सगळ्या ए टू झेड गोष्टी पुढच्या एपिसोडमध्ये नक्की सांगणार आहे, तुम्हाला सांगतो आहे का, कारण काय माहिती आहे का, फार मोठा सब्जेक्ट आहे तो. आणि मला तर वाटतं एखादा एंडोक्रायनॉलॉजीसुद्धा आपण एकदा कधी आणायला काही हरकत नाही थायरॉइडवरती बोलण्यासाठी, कारण शेवटी आपल्याला लोकांपर्यंत माहिती, चांगली माहिती कळवायची आहे. तर त्यासाठी मग आपण एखाद्या वेळेस कुठल्या तरी म्हणजे एंडोक्रायनॉलॉजिस्ट जो असतो, म्हणजे थायरॉइडचा स्पेशालिस्ट आहे, त्याचीसुद्धा एखादी मुलाखत आपण नक्की घेऊया या या सदरामध्ये.
हं. नक्कीच. अर्थात हा अ, पुढच्या येणारा कालावधीतला भाग झाला. पण आज आपण जे बोलत आहोत ते म्हणजे विशेषतः अ, पिरियड्सच्या बाबतीमध्ये किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर अ, या संदर्भात एक थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे आणि अ, तो म्हणजे की बऱ्याच मुलींना की ज्या आता अ, तरुण झालेल्या आहेत, तर त्यांचा एक वेगळाच प्रॉब्लेम्स असतो की ब्लिडिंग कमी आहे, ब्लिडिंग जास्त आहे. म्हणजे त्यांच्या त्यांच्यातलं हे सगळं डिस्कशन असतं. त्याच्यावर काही तिचं आरोग्य अवलंबून असतं?
ब्लिडिंग जास्ती आहे किंवा कमी आहे म्हणजे आता त्या ते आपण ठरवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट किती कालावधी आणि किती ब्लिडिंग म्हणजे नॉर्मल ब्लिडिंग हे आपण तर पहिल्यांदा बघूया.
हं, हं.
साधारणपणे मासिक पाळी चार ते पाच दिवसाची असते. दिवसाला दोन ते तीन पॅड हे म्हणजे त्यांना बदलायला लागतात. समजा आता हा कालावधी किंवा अमाऊंट ऑफ ब्लिडिंग म्हणजे प्रमाण रक्तस्रावाचं, म्हणजे काही वेळेस पाच पॅड्स, सहा पॅड्स असे कचकचीत भिजतात आणि मग तेव्हा ते निश्चितच त्याला आम्ही मेनोरेजिया म्हणतो की ज्याच्यामध्ये म्हणजे मासिक पाळीचा रक्तस्राव हा जास्ती आहे असं आपण समजतो.
हं, हं. जास्त आहे.
आणि असा मासिक पाळीचा रक्तस्राव जास्ती असायचा मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या पी सी ओ एसच्या पेशंटांमध्ये अमर्याद इस्ट्रोजनचं, कारण स्त्रीबीज निर्मिती होत नाही, स्त्रीबीज निर्मिती झाल्या नसल्यामुळं प्रोजेस्ट्रॉन स्त्रवत नाही, प्रोजेस्ट्रॉन स्त्रवत नसल्यामुळं त्याला जो ट्रिगर जायला पाहिजे स्त्रीबीज निर्मितीचा तो पुढची मासिक पाळी येण्यासाठी होत नाही.
हं. हं.
त्यामुळे मासिक पाळीचा जो कालावधी हा वाढत जातो आणि तोपर्यंत हे जे अस्तर आहे आतलं एंडोमेट्रियम हे जास्ती प्रमाणामध्ये वाढतं आणि जास्ती प्रमाणात वा जेव्हा वाढेल तेव्हा ते जास्ती प्रमाणामध्ये फ्लो त्याचा होणारच आहे.
हो.
तर त्यामुळं मासिक पाळी दीड महिन्यांनी, दोन महिन्यांनी, अडीच महिन्यांनी येते आणि त्याला जास्ती हां प्रोलॉंग ब्लिडिंग पण होतं आणि जास्ती पण ब्लिडिंग होतं, म्हणजे हेवी ब्लिडिंग होतं.
ती प्रोलॉंग होत राहते.
काही काही वेळेस त्यांना क्लॉट्स पडतात, म्हणजे रक्ताच्या गुठळ्या पडतात.
हं, हं, हं.
आणि त्यातल्या त्यात जेव्हा मासिक पाळीच्या दरम्यान म्हणजे आता हे तुम्हाला अतिरिक्त रक्तस्राव झाला असं याच्याबद्दल मी सांगतो, त्याच्यामुळे सुद्धा ॲनिमिया होऊ शकतो ना, कारण आपण जो आहारामधून लोह खातो किंवा आयर्न खातो ते आणि हा होणारा लॉस हा म्हणजे जास्तीच आहे, त्यामुळं ते बॅलन्स इम्बॅलन्स होऊन ॲनिमिया होण्याची शक्यता दाट असते.
हं. नक्कीच. नक्की. अ, डॉक्टर, मला असं वाटतंय की अ, आता तुम्ही जे ॲनिमिया म्हणून सांगितलं, तुम्ही थोडक्यात त्या मुलीचं आरोग्य, तर अ, मला असं वाटतंय की पुढच्या भागामध्ये आपण या संपूर्ण साधारण म्हणजे तिचं वय वर्ष आठ ते वीस या कालावधीमध्ये तिचं आरोग्य कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, नेमकं काय खाल्लं पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्याबद्दल उहापोह करूया आणि या अनुषंगाने येणारे जे अनेक प्रश्न आहेत तर ते सुद्धा मी विचारणार आहे. अ, आज इथं आलात याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.